सरपंच, जिल्हा उपाध्यक्ष काँग्रेस पक्षाचे भास्कर पाटील ढगे, उद्धवराव पाटील ढेपे, नागोरावजी पाटील मोरे, सतीश पाटील शिंदे, कमलाकर पाटील शिंदे, मधुकर डाकोरे, गजानन पाटील पंडागळे आणि सर्व सहकारी जे आज इथे आलेले आहेत. मी बावनकुळे साहेबांचा आभारी आहे की त्यांनी कंधार आणि लोहा तालुक्यातील विशेषतः आणि देगलूरमधल्या आमच्या सर्व सहकारी मित्रांना आज भाजपामध्ये या ठिकाणी प्रवेश दिलेला आहे. त्यामुळे मला खात्री आहे की कंधार आणि लोहामध्ये जी उणीव होती किंवा जे आपली सदस्य संख्या कमी होती, त्या सर्व सहकारी मित्रांच्या प्रवेशामुळे कंधार आणि लोहा यशा मिळून लोहा विधानसभा मतदारसंघामध्ये भाजपाला एक नवीन ताकद, नवीन चैतन्य आणि आपलं संख्याबळ आगामी काळात वाढवण्यासाठी निश्चित ही सर्व सहकारी मंडळी माझ्यासोबत काम केलेली आहेत, अनुभवी आहेत, पक्षाच्या संघटनेविषयी खूप जिद्दीने काम करणारी सगळी मंडळी आहेत आणि आज मला खात्री आहे की त्यांच्या भाजपा प्रवेशामुळे या मतदारसंघामध्ये भाजपाला खूप ताकद मिळेल. देगलूरमध्ये सुद्धा आपण आमदार निवडून दिलेलाच आहे, त्यामुळे देगलूरलाही भाजपचा आमदार आहे. आगामी काळामध्ये कंधार लोह्यामध्ये सुद्धा आगामी जिल्हा परिषद, पंचायत समिती, नगरपालिका निवडणुकीमध्ये सुद्धा मला खात्री आहे की हे सर्व सहकारी उत्तम काम करतील आणि भाजपाची विशेषतः आज सदस्य नोंदणीचा जो कार्यक्रम आपण हाती घेतलेला आहे तोही कार्यक्रम चांगल्या पद्धतीने या मतदारसंघामध्ये आजपासूनच कामाला लागलं पाहिजे. आणि मला वाटतं अधिवेशन आपलं 12 तारखेला, 12 तारखेच्या अधिवेशनामध्ये आज आपण 8 तारखे 4 दिवसात जेवढं जास्तीत जास्त करता येईल आणि त्यानंतरसुद्धा आपली तारीख थोडीशी वाढणारच आहे 2-4 दिवस, त्यामुळे तिथेसुद्धा मला वाटते आठवड्याभरामध्ये सगळ्यात जास्त सदस्य नोंदणी ती मिळून सर्वांनी केली पाहिजे, अशा प्रकारचा प्रयत्न आपण सर्वांनी करावा. बावनकुळे साहेबांच्या नेतृत्वाखाली अतिशय चांगलं यश आपल्या आणि देवेंद्र फडणवीस साहेबांच्या नेतृत्वाखाली आज महाराष्ट्राला आणि देशामध्ये मोदी साहेबांच्या, अमित भाईंच्या आणि नड्डा साहेबांच्या नेतृत्वाखाली एक उत्तम काम महाराष्ट्राने एक चांगला या ठिकाणी उदाहरण देऊन एक बहुमतात सरकार आपलं राज्यामध्ये आलेलं आहे. आणि त्यामुळे आज आपल्या महायुती सरकारमुळे आगामी 5 वर्षाचा कार्यकाळ हा कामाचा कार्यकाळ आहे आणि त्या कामाच्या संदर्भामध्ये कामही झाली पाहिजेत, पक्षाची बांधणी झाली पाहिजे आणि पुढच्या 5 वर्षाचा निकाल आपण आजच आपल्या ताकदीने पुढची 5 वर्ष आपल्याला भरपूर ताकद पक्षालाही मिळेल आणि विकासाची कामही जिल्ह्यामध्ये घडतील, अशा संयुक्त प्रयत्नातून आपल्याला आगामी वाटचाल करायची आहे. आणि त्यामुळे आपल्या सर्वांचं मी स्वागत करतो. आदरणीय बावनकुळे साहेबांना विनंती करतो की आपल्या सर्वांना 2 शब्द मार्गदर्शन करावं.
भारतीय जनता पक्षाचे नेते, राज्याचे माजी मुख्यमंत्री सन्माननीय खासदार अशोकराव चव्हाण साहेब, आपले माजी आमदार अमर राजूरकरजी, माननीय बालाजी पंडागळे, शरद पाटील पवार, भास्कर पाटील जोमेगावकर, भास्कर पाटील ढगे, उद्धवराव पाटील ढेपे, नागोराव पाटील मोरे, सतीश पाटील शिंदे, कमलाकर पाटील शिंदे, मधुकरजी डाकोरे, या सर्वांनी माननीय अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये अमर राजूरकर यांच्या उपस्थितीमध्ये आज पक्षप्रवेश केला आहे. आणि नांदेडमध्ये खऱ्या अर्थाने एक नेतृत्व माननीय अशोकराव चव्हाण साहेब जेव्हापासनं भारतीय जनता पक्षात त्यांनी पक्षप्रवेश केला तेव्हापासनं काँग्रेसचे 95% वर नेते कार्यकर्ते हे भारतीय जनता पक्षामध्ये आज यशस्वीपणे पक्षाला पुढे नेत आहे. अशोकराव चव्हाण साहेबांचा प्रवेश झाल्यानंतर आम्हाला मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये पक्षाला खूप मोठी उंची आम्हाला मिळाली आहे. राज्याचे मुख्यमंत्री म्हणून काम करताना अशोकराव चव्हाण साहेबांनी ज्या पद्धतीने महाराष्ट्रामध्ये त्यांचा एक मानणारा वर्ग, त्यांनी केलेलं कार्य, समाजामध्ये सांस्कृतिक कार्य, सामाजिक कार्य यातून जो समाज आणि जो कार्यकर्ता वर्ग अशोकराव चव्हाण साहेबांच्या माध्यमातून तयार झाला होता, हा सर्व वर्ग भारतीय जनता पार्टीमध्ये मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी पक्षप्रवेश करताय, पक्षामध्ये नेतृत्व देत आहे. उद्याच्या येणाऱ्या जिल्हा परिषद, पंचायत समिती, महानगरपालिका निवडणुकीमध्ये या नेतृत्वाने आपल्याला पक्ष संघटनेला मोठा फायदा होणार आहे. आणि शेवटी आमच्या सर्वांचा हाच उद्दिष्ट आहे. जेव्हा अशोकराव चव्हाण साहेबांनी पक्षप्रवेश केला तेव्हा त्यांनी हीच भूमिका मांडली होती, या पक्षामध्ये कुठल्याही पदाकरता आपण काम करत नाही आहे, एक विचाराची लढाई आपण लढतो आहे. मोदीजींनी विकसित भारताचा संकल्प केला आहे, त्या संकल्पाला साथ देण्याकरता अशोकराव चव्हाण साहेब भारतीय जनता पार्टीमध्ये आले. आणि मला आज अभिमान आहे की अशोकराव चव्हाण साहेब आल्यानंतर अनेक मोठ्या कार्यकर्ते आणि अनेक वर्षे ज्यांनी काँग्रेस पक्षात काम केलं अशा अनेक पदाधिकाऱ्यांनी, अमर राजूरकर साहेबासारखे आमदार, अनेक आमदार, देगलूरचे आपले आमदार त्यांनी पक्षप्रवेश केला, अशा अनेक लोकांनी पक्षप्रवेश केले. आजही ही पक्षप्रवेशाची जी कडी आहे ती सुरू आहे. पुढच्याही काळामध्ये नांदेड जिल्हा, मराठवाड्यामध्ये, महाराष्ट्रामध्ये अशोकराव चव्हाण साहेबांच्या नेतृत्वामध्ये पक्ष मजबूत होईल अशी आम्हाला अपेक्षा आहे. खरं तर आज त्यांनी मोठे पक्षप्रवेश घडवून आणलेले आहे. काँग्रेस पार्टी ही मोठ्या प्रमाणावर कमजोर होत चालली आहे. काँग्रेसला नेतृत्वहीन दिशा मिळाली आहे. महाराष्ट्रामध्ये देवेंद्रजीच्या नेतृत्वामध्ये महाराष्ट्र सरकार 14 कोटी जनतेच्या विकासाकरता आणि विकसित महाराष्ट्राकरता काम करत आहे आणि विकसित महाराष्ट्राकरता महाराष्ट्रातले काँग्रेस पार्टी ही मोठ्या प्रमाणावर देवेंद्रजींना साथ देण्याकरता, मोदीजींना साथ देण्याकरता भाजपमध्ये पक्षप्रवेश करतायत. मला अभिमान आहे. मी अशोकराव चव्हाण साहेबाचे आभार मानतो, अमर राजूरकरचे अभिनंदन करतो की आज आपल्या सर्व टीमचा या ठिकाणी पक्षप्रवेश झाला आहे. मी आपल्या सर्व काँग्रेसमधून आलेल्या मित्रांना आश्वस्त करतो की काँग्रेसपेक्षाही चांगला पक्ष आपला भारतीय जनता पार्टी विचाराचा पक्ष आहे. आपण जेव्हा पक्षात काम कराल तेव्हा निश्चितपणे आपल्याला कळेल की आपण काँग्रेस पार्टी सोडून योग्य केला आहे आणि विकासाची दिशा आपल्याला मिळाली आहे. तर निश्चित आपण आश्वस्त राहा की भारतीय जनता पार्टी आपल्याला परिवार म्हणून, परिवाराचा कुटुंबाचा भाग म्हणून, कुटुंबाचा घटक म्हणून आपल्या सर्वांना योग्य रीतीने योग्य स्थान देण्याचा प्रयत्न करेल, ही आपल्याला आश्वस्त करतो. तुम्ही सर्व भारतीय जनता पार्टीमध्ये आले त्याबद्दल आपल्या शुभेच्छा येतो. आणि तुम्ही सर्वांनी आजपासनं जसं अशोकराव चव्हाण साहेबांनी या ठिकाणी नमूद केलं, प्रत्येकाने 500 सदस्य संख्या असलेल्या आपल्या घरोघरी जाऊन घर चलो अभियान करून 500 परिवाराला भारतीय जनता पार्टीची सदस्यता करावी. आज तुम्ही या ठिकाणी आले आहे, तुम्ही सदस्यता घ्यावी. आपल्याला मोबाईल क्रमांक 840000 84 4 4 20 24, 840000 2024 हा क्रमांक डायल करून आपल्याला लिंक येतं. त्या लिंकवर आपली माहिती भरली की आपल्याला I card मिळतं पक्षाचं. तर आपण सर्वांनी इथनं गेल्यावर तुमचं आणि तुमच्या परिवाराचं आणि तुमच्या मानणाऱ्या वर्गाचं किमान 500 सदस्य संख्या आपण करून घ्यावी अशी विनंती मी आपल्याला करतो. सर्वांनी या संघटन पर्वात भाग घ्यावा आणि विकासाच्या कामाकरता आपण केव्हाही, अशोकराव असतील, मी असेल, केव्हाही आपला पक्ष आपल्या जनतेच्या विकासाकरता आपण काम करणार आहोत.